नमस्कार, मी Prajakta Dandime, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे aashadhi ikadashi. तर एकादशी म्हणजे हिंदू पंचांगाप्रमाणे प्रतिपदेपासून 11वा दिवस. एका महिन्यामधून 2 एकादशी येत असतात. तर एकादशीचा उपवास तर आपण बरेच जण करत असाल. तर हा उपवास नेमका का करावा आणि या उपवासामुळे आपल्या शरीराला काय फायदे होतात हे आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर उपवास शब्दशः अर्थ पाहायला गेला तर उप आणि वास या दोन शब्दांपासून हा शब्द बनलेला आहे. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. तर उपवास म्हणजे देवाच्या जवळ राहणे. आणि एकादशी देवीची कहाणी तर आपल्या सर्वांना माहितीच असेल. या दिवसाला आपण असं मानतो की या देवीची पूजा करून उपवास केला तर आपल्या मनातले सर्व पाप नष्ट होतात आणि आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. हा तर झाला धार्मिक दृष्टिकोन. तर उपवासाच्या मागचा वैज्ञानिक दृष्टिकोन कसा, तर ही एक आयुर्वेदिक प्रक्रिया आहे. यामुळे आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते. शुद्धीकरण म्हणजे आपल्या शरीरामध्ये ज्या गोष्टी किंवा ज्या पेशी या खराब झालेल्या असतात किंवा ज्या उपयोगी नसतात, तर अशा पेशींना आपल्या शरीरामधून बाहेर काढणे आणि त्या पेशींच्या जागी चांगल्या सदृढ पेशींची निर्मिती करणे हे याचं मुख्य काम असतं. तर उपवासाचा खरा अर्थ म्हणजे आपल्या शरीराला नॅचरली, नैसर्गिकरित्या डिटॉक्स करणं. डिटॉक्स म्हणजे शुद्ध करणं किंवा स्वच्छ करणं. तर वेगवेगळे आजार तर आपल्याला माहितीच आहेत, पण वेगवेगळ्या आजारांचं आपल्या शरीरातील मुख्य केंद्र म्हणजे आपलं पोट असतं. उपवासामुळे आपल्या शरीराला कोणते फायदे होतात? महत्त्वाचं म्हणजे की आपल्या शरीरातील चरबी कमी होते. त्यानंतर उपवासामुळे ऑटोफेजी म्हणजे स्वयंभक्षण किंवा स्वतःला खाणे, तर ही एक नैसर्गिक प्रक्रिया असते. यामुळे आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी खराब झालेल्या असतात किंवा ज्या पेशींचं काहीच काम नसतं किंवा त्या पेशींचं काम संपलेलं आहे, अशा पेशींना आपल्या शरीरामधून बाहेर काढणे आणि त्या पेशींच्या जागी सदृढ पेशींची निर्मिती करणे. उपवासामुळे ग्रोथ हॉर्मोन्सची वाढ होते. तर आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी ज्या हॉर्मोन्सची गरज असते त्यांना आपण ग्रोथ हॉर्मोन्स असं म्हणतो आणि उपवासामुळे त्या हॉर्मोन्सची वाढ होते. त्यानंतर इन्फ्लमेटरी फॅक्टर्स म्हणजे दाहक पदार्थ, ज्यामुळे आपल्या शरीराची गरमी, उष्णता वाढते, त्याचं प्रमाण कमी होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मधुमेह तर आपण ऐकलाच असेल, आपण डायबिटीज असं म्हणतो. तर हा आजार मुख्यतः इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी कमी झाल्यामुळे होतो आणि उपवास केल्यामुळं इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी आपल्या शरीरामध्ये वाढते. तर कशी? इन्सुलिनचं काम काय असतं नेमकं? तर आपण जे पदार्थ खातो त्यामध्ये ग्लुकोज हा घटक असतो आणि हा घटक रक्तामधून आपल्या पेशींमध्ये यायचं काम जे असतं ते इन्सुलिन नियंत्रण करत असतो. तर इन्सुलिन हा खूप महत्त्वाचा घटक असतो ज्यामुळे हे पदार्थ आपल्या पेशीमध्ये गेले पाहिजे आणि ऊर्जा निर्माण केली पाहिजे.
उपवास केल्यामुळे इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारशक्तीही वाढवायला मदत होते. उपवासामुळे आपलं मनही प्रसन्न राहतं. तर त्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी खूप ठराविक आहार घेतो आणि एकादशी म्हणजेच दुप्पट खाशी असं म्हणलं जातं. त्यास म्हणजेच साबुदाणा खिचडी, तेलकट पदार्थ हे सर्व समावेश केला आहे. त्यामुळे आपला उपवास हा उपवास राहत नाही. त्याच जागी आपण जर रताळे खाल्ले, बदाम, वेगवेगळे फळे खा, त्यामध्ये राजगिरा, काकडी तर खूप महत्त्वाचं काम करतं आपल्या शरीराला शुद्ध करण्यासाठी. दूध आपल्या शरीराला थंड ठेवतं. तर हे सर्व पदार्थ आपण उपवासासाठी खाऊ शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनाही फॉरवर्ड करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.